सध्या आपण इथं पाहत आहात की हे सर्व मित्र कंपनी या गल्लीमध्ये जो की तौसिफ बिल्डर नावाने त्याची ओळख निर्माण झाली होती, त्यांनी स्वतःची ओळख ही बिल्डर नावाने केली होती आणि एक छोट्या खानी जिममध्ये पाटोदा या ठिकाणी या छोट्या तालुक्यामध्ये त्याचा जन्म होऊन या एक शहीद आपलं एक पोलीसमध्ये भरती होण्यासाठी त्याचा अतोनात प्रयत्न होता. तो महाराष्ट्र पोलीसमध्ये गडचिरोली नक्षलवादी एरियामध्ये भरती झाला. भरती झाल्यापासून त्याच एरियामध्ये एक ड्राय एरियामध्ये फार अवघड आणि कडाक्याच्या परिस्थितीमध्ये त्यांनी तिथं याच्यापूर्वी चकमकीत तो बऱ्याच वेळेस वाचला गेला आणि तो फार हिंमतवार आणि दानशूर असल्यासारखा होता. परंतु मला एक या महाराष्ट्र शासनाला एक गोष्ट सांगायची की या महाराष्ट्र शासनाने एवढा मोठा सुरुंग नक्षलवादी लावतात, 16 जवानाची गाडी तिथून जाती, एवढं मोठं तुम्ही म्हणता की आम्ही पूर्ण महाराष्ट्र आज संरक्षणामध्ये आहे, एवढं मोठे महाराष्ट्रात मंत्री आहेत, या महाराष्ट्राला सेपरेट गृहमंत्री तर नाहीत, आपण तर सर्व पाहत आहोत, परंतु या शासनाने सुद्धा याची दखल घेतली पाहिजे. आणि एवढे मोठा सुरुंग लावत असताना आणि त्यामध्ये सिव्हिल गाडीमध्ये हे 16 जवान प्रवास करत असताना एवढा मोठा सुरुंगचा स्फोट होऊन चिंधाडे चिंधाडे या पोलीस खात्याचे झाले. खरं तर पोलीस खाते हे तिथं अकार्यक्षम आहे माझ्या मताने. तिथे SRP केंद्राच्या विविध तुकड्या पाहिजेत. पोलीस खात्यामध्ये तेवढी यंत्रणा नाही, तेवढं सामर्थ्य नाही, तेवढं दारुगोळा नाही त्यांच्यापाशी की त्या नक्षलवाद्याला ते ठार करू शकतो. केंद्राने एखादी मोठी तुकडी कमवून तिथं पाठवत नाहीत. यापूर्वी छत्तीसगड असेल नक्षलवादीमध्ये हमेशा हल्ले होतात, या हमेशा हल्ल्याला सरकार जबाबदार आहे असं माझं म्हणणं आहे. या सरकारमध्ये सरकार आता 4.5 वर्षापासून स्थापन आहे, या सरकारमध्ये केंद्र गृहमंत्री स्पेशल खातं नाही, मुख्यमंत्री किती खाते सांभाळणार, किती जागेवर पाहणार? या गृहमंत्री जर या असता तर हा हल्ला 100% वाचला असता, कारण गृहमंत्री विशेष मंत्रालय असल्यामुळे ते त्याची तरतूद करू शकले असते. आणि यानंतर सुद्धा आता केंद्र सरकारने तेथे वेगळी मोठी तुकडी पाठवली पाहिजे. पोलीस खात्याकडनं हा होत नाही. त्यांचे महासंचालकाचा आपण टीव्हीवर पहा की त्यांनी म्हटलं की आमचे पोलीस एवढं त्यांना ट्रेनिंग नसती, एवढं मोठे यंत्रणा आमच्याकडे नाही, तर केंद्र सरकार याच्यामुळे गप का? असे आमचे वेळोवेळी जवान शहीद होतात. ही दुर्घटना ह्या आमच्या तालुक्यामध्ये झालेली आहे. आपण पाहत आहात एवढा शोककुळा वातावरण पाठवत आहे. ही जी गल्ली आहे या गल्लीमध्ये 2 शहीद झालेले आहेत. यापूर्वी कारगिलमध्ये सुद्धा अजित वालेकर ह्याच एरियामध्ये अजित वालेकरचं सुद्धा राहणारा व्यक्ती आहे. खरंच या तालुक्यामध्ये फार दुर्घटना अशी झालेली आहे आणि मला या शासनाला सांगायचे की इथून पुढे सुद्धा अशी दुर्घटना होऊ नये. अशा बार बार ह्या दुर्घटना होतात, मीडियावर येणार, टीव्हीवर येणार, तिथून पुढे 2-4 दिवस शांत वातावरण होणार, पण ह्यावर ठोस पाऊल उचलले पाहिजे, नक्षलवादी असो या कोणी असो.
सरकारकडनं ठोस पावले उचलले जावेत अशी देखील मागणी या ठिकाणी होते.